नमस्कार, GarjanaMaharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. हे जे दृश्य आपण पाहताय हे आहे नवी मुंबईच्या महापे या ठिकाणचा. एल एन टीच्या कंपनीच्या बाहेर रिक्षा स्टँड आहे. त्या ठिकाणी काही मुजोर जे रिक्षा चालक आहेत त्यांनी एक गरीब रिक्षा चालकांवरती धमकी देऊन तुम्ही इकडे अ, रिक्षा लावू शकत नाही अशा पद्धतीचं धमकावणं, एकंदरीत त्या रिक्षा चालकांना त्या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी रोखण्याचा प्रयत्न केल्यामुळे नवी मुंबईतील वंचित बहुजन आघाडीचे ऐरोली तालुका अध्यक्ष संतोष जाधव, नवी मुंबई जिल्ह्याचे उपाध्यक्ष विक्रांत चिकणे, नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष किशोर अवसरमल असे अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी पोचून त्या संबंधित मुजोरी करणारे जे रिक्षा चालक आहेत त्यांना जाब विचारण्यासाठी गेला असताना त्यांचा बोलती बंद केलेला आहे. अ, पाहूयात याविषयी सविस्तर वंचित बहुजन आघाडीचे अ, पदाधिकारी आपल्याशी बोललेले आहेत.
नमस्कार प्रेक्षकांनो, GarjanaMaharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपण नवी मुंबईतील पावणे या ठिकाणी आलेलो आहोत आणि तिथे एक असा विषय घडलेला आहे, त्या संबंधित आपल्याला सविस्तर चर्चा करण्यासाठी येथील काही पदाधिकारी आहेत. सर, नेमका काय विषय होता, काय सांगणार आहे थोडक्यात?
आम्ही तिथे स्टँडवरती गाड्या लावतो एल एन टी स्टॉपला, तर तिकडे ते खैरण्यातले काही लोक आहेत, ते आम्हाला लावू देत नाहीत. तो विषय आहे. म्हणजे दमदाटी करतात, म्हणजे म्हणजे अंगावरती धावून येतात, शिव्यागाळ करतात. आणि आमचे इक जिल्ह्याचे अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष इकडे आलेले आहेत.
याविषयी आपण सविस्तर विचारणार आहोत. आपल्यासोबत तालुक्याचे अध्यक्ष आहेत. सर, तुम्ही हे प्रकरण हाताळलेलं आहात, याच्यातून तुम्हाला काय समजलं, नेमकं काय प्रकरण आहे?
vanchit bahujan aghadi ward क्रमांक अठ्ठेचाळीसचे अध्यक्ष गौतम सकपा यांची कंप्लेंट आली होती काल आमच्याकडे आणि त्याप्रमाणे त्यांना इथे पावणे गावात गेले अनेक वर्षे रिक्षा चालून आपला उदरनिर्वाह करत असतात. तर इथे जे नवीन एक कंपनी चालू झाली आहे त्या कंपनीचे ते त्यांनी रिक्षा लावायला गेले असता तिथले जे स्थानिक पहिले अगोदरपासून स्थानिक म्हणण्यापेक्षा तिथले काही दिवसापासून ते लोक तिथे सात आठ जण रिक्षावाले आहेत आणि त्या रिक्षावाल्यांनी त्यांना तिथे रिक्षा लावण्यासाठी मज्जाव केला. तर त्यासाठी त्यांनी कंप्लेंट केली होती की बाबा, आणि त्यांच्या मला वाटतं त्या अंगावरती सुद्धा धावून आले होते आणि त्यांच्या एक सात आठ जण आणि त्याच्यामध्ये एकटा व्यक्ती ते थोडेसे घाबरले होते. नंतर पोलीस कंप्लेंट पण त्यांनी केली, एन सी पोलीस स्टेशनला एन सी केली होती आणि नंतर मग त्यांनी आमच्याकडे येऊन कंप्लेंट केली, असा असा प्रकार आहे करून. आज त्यांना जाऊन तिथे विचारणा केली, बा असं असं का करताय तुम्ही, जे सर्व रिक्षावाले आहेत, हातावरती पोट पोट आहे तुमचं, काबड कष्ट करून तुम्ही मेहनत करून आपले पोटपाणी उदरनिर्वाह करत असाल तर मग त्यांना सुद्धा आपलं पोटपाणी भरून द्या त्याच्यावरती. तर त्याच्यावरती त्यांची ती चालली होती, आम्ही हा स्टँड बसवलेला आहे, खूप मेहनत करून इथे स्टँड आम्ही उभा करतोय आणि त्याच्यामुळे बाहेरचं कोणी येऊ देणार नाही करून. खरं तर हा संपूर्ण नवी मुंबईचा प्रश्न आहे. नवी मुंबईचे बरेचसे रिक्षा स्टँड आहेत, त्याच्यामध्ये होतं एक की दहा पंधरा लोक एकत्र येतात, त्या आपली युनियन बनवतात आणि तेव्हा बाहेरचा जो कोण रिक्षावाला असतो त्याला तिथे ते लोक धंदा करू देत नाहीत. हे अत्यंत चुकीचं आहे. जसं तुम्ही लाईनमध्ये या, लाईन स्टँड जर तुमचा स्टँड असेल ना, लाईनमध्ये घ्या, जर तुमच्या लाईनप्रमाणे जे जे कोणी गिरायक येत असेल त्या गिरायकांना भरा तुम्ही, आणि जो नवीन जो असेल त्याला त्याला सुद्धा भरू द्या ना, तुम्ही पण धंदा करा आणि त्यांना पण करून द्या. हे त्या
आता तुम्ही ज्या ठिकाणी गेले होते त्या ठिकाणी सदरील ठिकाणी तुम्ही गेले होते त्या ठिकाणी त्या रिक्षा स्टँडची युनियन वगैरे आहे का? तिथं पण अशाच म्हणजे कसा सिरियलनुसार भरायचं का युनियन आहे, कशा पद्धतीने आहे?
सध्या त्यांची युनियन वगैरे तिथे काहीच नाहीये. ते लोक फक्त असे एक दहा सात आठ जण रिक्षावाले तिथे त्या लोकांनी एकत्र बसून त्या लोकांनी ते स्टँड निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही त्यांना तेच समजून सांगितलं, ठीक आहे तुम्ही स्टँड निर्माण करा, तयार करा चांगली, तुम्हाला जर काय प्रॉब्लेम आला तर आम्ही तुमच्या सपोर्टसाठी आहोत, पण तो जो पोरगा मेहनत करतोय ना तर त्याला सुद्धा तुमच्यामध्ये घ्या आणि त्याला सुद्धा तुम्ही जसा धंदा करताय तर त्याला पण धंदा करू द्या. ते आता ते लोक हो म्हणालेत, पण मला वाटत नाही का त्यांचे ज्या पद्धतीने ती लोक बोलाचाली करत होते त्याप्रमाणे ती लोक उद्या सकाळी पुन्हा त्याला धंदा करू देतील की ना असं वाटत नाहीये. पण बघूया, आम्ही त्यांना समजावून आलेलो आहोत आणि त्यांना सांगितलं की बा तुम्ही पण करा आणि त्याला सुद्धा करून द्या, उद्या सकाळी दुसरं जरी कोणी आले तर त्यांना सुद्धा पोटपाणी भरून द्या असं समजून सांगितलेलं आहे.
आपल्यासोबत जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष पण आहेत विक्रांत चिकणे सर. सर, तुम्ही इथं गेला होता, काय सांगणार आहे थोडक्यात?
आज आपण बघितलं आपले वॉर्ड क्रमांक अठ्ठेचाळीसचे श्रमिक नगरचे गौतम साहेब आहेत, त्यांची रिक्षा तिथे लावून दिली जात नव्हते. काही गावगुंड त्यांना जबरदस्ती करतात की ते रिक्षा नाही लावायची, धंदा नाही करायचा. मी त्यांना एवढंच सांगेल की सर्वांचं पोटावर राहते, सर्वांना इथे धंदा करू द्या. आणि हा प्रश्न लवकरात लवकर, आपला एकटाच प्रश्न नाही, नवी मुंबईचा प्रश्न आहे. सर्वीकडे गावगुंडांनी हा माझा स्टँड गाववाल्यांनी, तो कॉलनीचा स्टँड सर्वांनीच केलेला आहे. हे असं न करता ज्याची बॅच आहे, ज्याची रिक्षा आहे त्यांनी रूल नुसार लाईनीत येऊन धंदा करावा, सर्वांना पोट आहे. त्याचप्रकारे आता त्यांना समजावून आलेलं आहे, पण वाटत नाही ते लोक समजतील. याच्यानंतरही नाही समजले तर लवकरच वंचित बहुजन आघाडीचा तिथे युनियन स्थापन करण्यात येईल, हा इशारा आम्ही सर्व जिल्ह्याच्या वतीने देतोय, तालुक्याच्या वतीने देत आहे.
धन्यवाद सर.
vanchit bahujan आघाडीचा vanchit bahujan आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.